पार्थ मिलिंद पाटील, आपण स्टेजवर या. बघा, या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केला, खास करून आमचे मार्गदर्शक भिवंडीचे ग्रामीण सम्राट भावी खासदार सन्मान्य सुरेश पाटील साऱ्या मामा यांचं मनापासून आभार. तसेच सन्माननीय विनोद शेठ पवार, विद्यमान नगरसेवक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, लक्ष बैलाचे मालक श्यामशेठ टवली, नेहरू भिवंडी, नितीन शेठ पाटील, नितीन शेठ पाटील हडपे भिवंडी आपल्या मनापासून आभार. तसेच अविनाश शेठ पाटील आपल्या मनापासून आभार. संदीप शेठ जाधव, अरुण शेठ म्हात्रे व आमचे ग्रामस्थ मंडळ, तसेच आमचे सायराज शेठ पाटील यांची पूर्ण फॅमिली, आमच्या महिला भगिनी, या सगळ्यांचं योगदान त्यांचं मनापासून आभार. तर निकाल आले का? सायराज शेठ, निकाल आले?
ऐका ना, बैलगाडी मालक आपल्या बैलांची आणि आपल्या मालकांची नावं द्या, जेणेकरून हा मुंबईतला पहिलं मैदान आहे जे इतिहासात जमा झालं. आयोजक साईराज पाटील, पिंपळघर भिवंडीकरांचं मैदान. इथून पुढे मैदान जरी झालं तरी सुरुवातीचं मैदान हे ऐतिहासिक मैदान असतं आणि त्यामध्ये जेवढी बैल पळाली त्या मालकांचं नाव आज युट्यूबच्या माध्यमातून 14 देशात पोहोचणार आहे. त्यामुळं प्रत्येक बैलगाडी मालकाची जबाबदारी आहे, आपल्या बैलाचं नाव, बैल मालकाचं नाव, चालकाचं नाव या ठिकाणी आणून द्या.
प्रमोद शेठ पाटील जावले, आपलं प्रमोद गुरु जावले, साहिल बैलांचे मालक यांच्याकडे 200 पारितोषिक. धन्यवाद, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. फायनल साठी होत्या गाड्या त्या सगळ्या सगळेच मानकरी आहे. पहिला आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे, पाचवा आहे. निकाल, निकाल. साईराज शेठ पाटील, आपण निकाल बघा. अभिनंदन जावलेवाले, फायनलला पोहोचले ते आपल्या बैलाच्या नशिबाने. आज अखंड महाराष्ट्रावर तुमच्या बैलाचं नाव, तुमचं नाव होणार. क्रमांक 1 2 आहे, त्याला महत्व नाही.
साठी पूर्ण गटाला बसलाय महत्वाचं.
हॅलो, हॅलो, महबूब बैलाचे मालक त्यांचा मोबाईल हरवलेला कोणा जर सापडत असेल तर कृपया जमा करायचा आहे, ही विनंती आहे. महबूब बैलाचे मालक यांचा मोबाईल हरवलेला आहे, कोणा जर मिळाला का? Thank you, thank you, धन्यवाद.
अरे हरवला नव्हता त्यांच्याकडून होता. खाली त्या बैल सोडायला गेलो, मला माहिती आहे. व्यवस्थित मोबाईल भेटला तुमचा, मला माहिती आहे. ते खाली गेले होते, मोबाईल त्यांच्या मित्राकडे दिला.
या ठिकाणी वरदान बैलाचे मालक
वरदान बैलाचे मला परेश शेठ भंडारी,
परेश शेठ पाटील, हॅलो,
परेश शेठ भंडारी वरदान बैलाचे मालक यांच्याकरता तिन्ही समोरच्या करत्यांसाठी 1-1 हजार रुपये पुरस्कार दिले. वरदानची खरेदी जागा बऱ्याचशा चर्चा झाली. 25 लाख रुपयाची खरेदी केली सर.
आज अखंड महाराष्ट्र आदात किंग गाजवतो मैदान. अजून त्याचा इतिहास थोड्या वेळानं निकालात घोषित होणार आहे, कारण आदत झाला, दुसरा झाला, ओपन झाला आणि इतिहास कितवा केला. आदत म्हणजे ज्याचे अजून दुधाचे दात पडले नाहीत असा आदत असतो. आणि त्याला काही याचिका थोड्या क्षणात या ठिकाणी पंचांचा निर्णय आल्यानंतर घोषित केला जाईल.
वरदान यांचा जल्लोष जल्लोष बघा, जल्लोष बघा, जल्लोष. वरदान 5050 यांचा जल्लोष.
साईराज शेठ निर्णय बघा आपण व्यवस्थित.
पाटील साहेब, आपला लकी ड्रॉ, प्रेक्षकांचा लकी ड्रॉ.
नंबर केला, एक नंबर 500 गाड्यामध्ये. नियोजन एक नंबर होता मैदानाचा. साईराज पाटलाचा नियोजन एक नंबर.
ज्या ट्रॅक्टरची गाडी कितव्या नंबर आली ती
महाराष्ट्रातला म्हणजे आपल्या मुंबईतला पहिला पहिला मैदान गटाचा आपला महबूब महाराष्ट्र केसरी झालाय. अरे खूप म्हणजे खूप पाहिजे. आमचा आजारात उठला एक नंबर महबूब आमचा. डबल हिंद केसरी, आता महाराष्ट्र केसरी, मुंबई महाराष्ट्र केसरी झालाय आमचा बैल.
हॅलो,
दोन्हीकडे पळतो, दोन्हीकडे.
मुंबई महाराष्ट्र केसरी भरपूर मेहनत केली सारंग पाटील यांनी. हा मागच्या वर्षी सुद्धा मैदान आनंद केला होता. सांगता दिले तो मैदान रद्द झाला, पण मात्र त्यांनी प्रयत्न सोडले नाही. आणखी त्यांनी त्याचे प्रयत्न चालू ठेवले आणि आणखी हा मैदान त्यांनी करून दाखवला. तर सायराज पाटील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण हा मैदान करणं भाऊ बोलतो नाही, मुंबईमध्ये हा पहिल्यांदा मैदान करून दाखवला आहे. कारण त्याचे वारंवार फोन असायचे, भाऊ आता हा मैदान करायचा आहे, पण त्याने आणखी हा मैदान करून दाखवलेला आहे. आणि विजय
तो पावसाळ्यात या ठिकाणी नैसर्गिक या ठिकाणी कॅलॅमिटी आल्यामुळं आम्हालाही रिटर्न मधनच जावं लागलं. पण त्यांची इच्छाशक्ती पूर्ण वर्षभर राहिली आणि इच्छाशक्ती काय काम करते हे या ठिकाणी साईराज पाटलांनी अख्ख्या मुंबईला 14 देशाला दाखवून दिलं. गट, सेमी आणि फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये झाले.
हो, अभिनंदन. निकाल बाबा, आता काय काय येत आहे? प्रत्येकाला तेच वाटत असतं की आपला बैल गटाला बसला किंवा सेमीला बसला, फायनलला बसला आणि प्रथमच बघतो आपण वजीर प्रथम पाहिला. गटाच्या मैदानाला कधी पळत नाही वजीर, प्रथम पाहिला आणि फायनल पर्यंत त्यांनी बाजी मारली. मी मगाशी सांगितलं, नंबरला महत्व नाही, तुमचा गट पास झाला मैदानात तुम्ही सेमी जरी पास करता तरी देखील बैलाचं नाव होत असतं. आणि वजीरचा आज जरूर स्वप्न त्यांचं सगळ्यांचं पडवलं. पिंटा शेठ पाटील आणि जे पाचही बैलगाडा मालक नंदराज शेठ मोकाशी, आतिश शेठ पाटील, विकी शेठ भोईर, आशिष शेठ, आमचे परेश शेठ भंडारी, हे सगळे बैलगाडा मालक आमचे जावळेचे, त्यांचं देखील मनापासून आभार. सगळ्यांचं स्वप्न आज कंप्लीट झालेलं आहे.
आज मुंबईमध्ये हा मैदान झाला, भिवंडीमध्ये सर्व बैलगाडा मालकांचं सुद्धा स्वप्न पूर्ण झालंय. कारण हा मैदान फक्त आपल्याला घाटावरच पाहायला मिळायचा होता, पण आज मात्र या मुंबईमध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे सर्व बैलगाडा मालकांचं स्वप्न पूर्ण केलं ते साईराज पाटीलने. कारण हा मैदान हा लहान गाड्या म्हणजे एक सट्टा उतरला, त्यामध्ये त्यांनी खेळण्याचा प्रयत्न केला. भले बैल कसाही पळवते, पण त्याने गटामध्ये पळवण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावचे होते, बाजूच्या गावचे होते, सांगायचे आमचा एंट्री करा, आमची आम्ही सांगा ऑनलाईन करा, साहेबांना कॉल करा. त्याचा मोबाईल शेवटला हँग झाला, आम्ही स्वतः जाऊन एंट्री केल्या, पण त्याचं स्वप्न पूर्ण झाले. भले बैल कमी पळत होता, पण स्वतःच्या मालकाचा होता. लोक पैशासाठी नाही तर लोक नावासाठी आले होते या मैदानावर.
केसरी या मैदानाचा फायनलचे मानकरी आपल्या समोर आज आहेत वरदान आणि मेहबूब. आजच्या फायनल मानकरी आणि बुलेटचे मानकरी आणि आपल्या वरदानचे मालक परेशदादा पाटील आहेत आपल्यासोबत, परेशदादा भंडारी आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, आजचं एवढं मोठं मैदान आणि त्या मुंबईतलं छकडी मैदान पहिलं, काय सांगाल दादा?
पहिलं पहिल्यांदा माझ्या तीन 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 फेऱ्याचा बैलाला पळवतो मी. पहिलाच महिन्याचा एक नंबरची मानकरी झाला. खूप मला अभिनंदन, अभिमान झाला, आनंद झाला बैलांचा.
आणि दादा,
आज होता ना आणखी असून ओपनच्या गाड्या मारल्या.
आणि असं वाटलेलं होतं का आज वरदान आपला गुलाल घेऊन जाईल?
काहीतरी करील, मला खूप त्याला अपेक्षा होती. मगून तो मी एवढ्या किमतीला घेतला. मी बोललो या वरानच घ्यायचा, दुसरा कोणता बैल नाही घ्यायचा.
आज पैसे फेडले तुम्ही?
पैसे माझे आजच भेटले.
आज फेडले.
26 जानेवारीलाच भेटले ते, आज सर्व भेटून गेले.
आणि दादा, घरच्यांचं आता कसं असेल, म्हणजे घरी गेल्यावर एवढा मोठा गुलाल घेऊन आलाय.
घरची माणसं खूप, मी फायनल मध्ये एक नंबर मध्ये खूप आनंदाने सर्व आहेत.
आणि आता मी बघितलं, जेव्हा गुलाल झाला लगेच तुम्हाला फोन यायला चालू झाले. काय सांगाल दादा, काय होतं?
खूप फोन येतात मला, फोन उचलायला सर्व इथं बैलावर मुलाखती घ्यायला सर्व आठवण पण करतात.
आणि सर्व तुमचा मित्र परिवार आहे, त्यांनी खूप सारे जल्लोष प्राप्त केला कारण
सर्व मित्र खूप, सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे, माझ्या बैलांवर प्रेम आहे. सर्वांचे प्रेमी मोठी सर्व बैल त्यांचीच आहे ती सर्वांची.
आणि आज मेहबूबचा पायरा कसा झालेला होता आणि तुम्हाला कसं आज वाटलं यांचा पळ?
आमच्या बिनजोडच्या आमची शर्यती झालेल्या आहेत दोन, त्याच्यानंतर आम्ही हीच गाडी पळवायला ठरवलं, निर्णय घेतला मी.
आणि मुंबईमध्ये छकडी मैदानातील पहिली मुंबई महाराष्ट्र केसरी म्हणून आज वरदान आणि मेहबूब त्यांना किताब प्राप्त झालाय आणि अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आज गाजलं.
महबूब
काय सांगाल दादा?
एवढं नाव केलं त्यांनी, पहिल्यांदा हा दादा असताना ओपनच्या गाड्या मारल्या. एवढं मला काही आनंद झालेला आहे. माझ्या बैलाने माझ्यावर खूप प्रेम माझ्या बैलावर.
आणि आज पायऱ्याचं नियोजन तुम्ही काय बघून केलेलं होतं मेहबूबला?
आमचे 26 जानेवारी दोन गाड्या आमच्या बिंजोडच्या झाल्या, चांगल्या गाड्या मारल्या. त्यावर आम्ही सांगितलं गाडी बोलणार नाही, हीच गाडी बोलवणार.
आणि दादा, ड्रायव्हर कोण होते गाडीला?
वातावरण दिला राहू.
दादा ड्रायव्हर होते का? त्यांनी गाडी कशी हाकलली?
हा?
गाडी कशी हाकलली त्यांनी आज?
गाडी खूप छान आकलली गाडी.
हो ना?
हा,
आणि बिंजोडला तर आपला वरदान टॉपलाच होता आणि आज त्यांनी सगळी शर्यतीमध्ये पण म्हणजे जे अपेक्षित नव्हतं त्यांनी अपेक्षेच्या बाहेरची तुमची इच्छा पूर्ण केली आहे.
अपेक्षाच्या वरती करून दिले तो सर्व.
हा? आणि संपूर्ण तुमचा जो काही मित्र परिवार आहे त्यांनी खूप सारा जल्लोष प्राप्त केला, त्यांना आनंद मावत नव्हता आज.
खूप त्यांना आनंद झालेला आहे.
है ना? काय सांगाल दादा तुम्ही पण?
सुट्टी मेकर आहे.
वरदानचे सुट्टी मेकर पहिलेपासून.
बोला बोला,
हातात ठेवा, हातात ठेवा.
वरदानचा सुट्टी मेकर आणि पहिले शंकर बैल होता, त्याचा पण परेश शेठ कुठं पण शर्ती असल्या पहिले मला फोन करायचा, एक दिवस पहिले फोन कराल तर दादा आपलं बैल न्यायचं, तर मग मी सर्व कामं सोडून मी दादाचा मान ठेवून शर्यतीला येत होतो. आणि आमच्याकडं एकही असा बैल राहिला नव्हता मोठा. मी आणि श्याममामा, विजय दादा, मी त्यांना बोललो बघा जयेश शेठ, हे आमचा सगळं मोठा परिवार आहे. त्यांना बोललो की आपल्याला समीर शेठ भोईर, आमचा एक पण संगीत भोईर, हे सर्व माझे मित्र, म्हणजे मी त्यांचे मामाच आहे, सगळे मामाच बोलतात मला, मी लहान होतो. त्यांना मी सांगितलं बाबा आपल्या ग्रुपला एकही बैल आला नाही. तर परेश दादाला पण बोललो, परेश दादा एकदा जाऊन नाशिकच्या आला, तिथे त्यांचा नाही नियोजन जमला. आमचा योगायोग असा आला की परेश दादाने तिथे याला पलताना बघितला कर्जतला, तर मला बोलला केशव दादा आपल्याला जायचंय, आणि आम्ही तसंच गेलो आणि रोज 15 लाख रुपये असे ताटात भरून दिले मालकाला. एक रुपया एक न ठेवता कॅश पूर्ण भरून दिली मालकाला. आणि तो आनंद आज आम्हाला त्यांनी मिळून दिला. सगळे पैसे आमचं फिरलं फिरलं. आमचा ग्रुप एवढा मोठा आहे तर बोलतच नाही, एवढे बैल आमच्याकडे आहेत. पण आज आमच्या वरदाने आमचा मान ठेवलेला आहे. आणि मी सुट्टी मेकर असून आणि महबूबवाला शेठ तर तो माझा लय मित्र भारी आहे. ओळख आमची आहे, जे नाही काही नाता नाही, पण एवढे मोठे वादक आहे. कुठे शेठ, कुठे शेठ आहेत का?
आणि
या
दादा सोनारपाड्याच्या
हे महबूबवाले आहेत, त्यांची बैल पण. आणि 50-50 ब्रँड, आमचा 50 ब्रँड, सोन्या बैल, हे सगळं आमचा ग्रुपच आहे.
म्हणजे दादा सोनारपाड्याच्या दावणीला म्हणजे असं काय आहे म्हणजे त्या गावातल्या दावणीला की त्यांची बैल टॉपला जातात?
नाही ते त्यांचा शोक आहे ना, दिलापासून करतात, मनापासून मन कोरून शोक करतात, मगून त्यांना काळजी नाही. या क्षेत्रात असं आहे तर कोणी काचकूच नाही आणि घरची मंडळी शौकीन असेल तरच हा शोक होऊ शकतो, नाही तर घरात किटकट असली तर आपल्याला गुलाल भेटू शकत नाही, किती बैल चांगला ना.
आणि आपले मेहबूबचे मालक आहेत.
हा.
दादा तुमचा परिचय द्या ना, नाव काय?
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचा परिचय. वैभव मुठे. दादा काय सांगाल आज तुमचं नाव?
नको थांब थांब इथे बॅरिकेड
लागेल बैलाला.
थांब थांब, मुलाखत घेत.
दादा आज जोडी एक नंबरला पळाली आणि ओपनच्या मैदानामध्ये गाडीने एक नंबर केला, काय सांगाल?
भरपूर आनंद होतोय, ते सांगू शकत नाही. आज आमच्या बैलांनी करून दाखवलं त्यांना.
आणि दादा या जोडीने आज आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी पहिल्यांदाच होणारं मैदान, त्याचे किताबाचे मानकरी आणि अखंड महाराष्ट्रामध्ये आता त्यांचं नाव गाजतंय, काय सांगाल दादा?
कुठं झाले?
हा? दादा तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल विकास भोईर, वरदान भाई माझ्या नावात बोलतो.
हा. कसं काय आजची जोडी तुमची फायनलची?
बैला मन खुश केला, वरदान पण राहिला माझ्या फायनलला आणि वादळ पण फायनलला राहिला.
फ्लॅश फ्लॅश पाड, फ्लॅश फ्लॅश पाडा रे.
आज दोन्ही बैला माझी फायनलला राहिली. परेश शेट्टीने आधी माझी बैला दोन्ही फायनलला राहिली, त्याच्याबद्दल आम्ही लई खुश आहे.
खरंच खूप भारी. आणि दादा वाटलेलं होतं का आजचा फायनलचा गुलाल आपला असेल?
100% आम्हाला वाटलेला होता, कारण की
त्याचा जेव्हा सेमी पास केली ना आम्ही, तेव्हा आम्हाला 101% गॅरंटी, आमचा बैल आज गाडी एक नंबर काढणार म्हणजे करणार.
आणि मुंबईमध्ये मला महबूबा खूप आणि त्यांनी पण मोठं पण केलं, कारण की वासरूवाले पण बैल आहेत, वैभव शेट्टी मोठं पण आम्हाला त्याच्यात वैभव शेट्टीचा आभार मानतो मी.
हॅलो संत वाटते का ते
आणि एक नंबरचा बैल कोण कोणाला देत नाही, पण वैभव शेटनी आदतला बैल दिला. वैभव शेटनी आमचा वासरू खूप पळताना तर एक शब्दात बैल दिला वैभव शेटनी, वैभव शेटला आभार मानतो.
आणि मेहबूब कधी सगळी शर्यतीत पळालेला होता का आधी?
भरपूर अगोदरपासून.
पण
आणि आदात मध्ये आम्हाला तीन अख्ख्या मोठ्या गाड्या मारून दाखवल्या आदात मध्ये वरदान शेटनी.
आणि वरदान आपल्याला कधी सगळी शर्यतीत भेटला नव्हता आणि त्यांनी आज जिंकून दाखवलंय. काय म्हणजे ही जोडी परत आपल्याला बघायला भेटेल?
100% बघायला भेटेल. गाडी बिंदोला तर पळत होती, चांगल्या दोन गाड्या मारल्या होत्या, 26 जानेवारीला एक मारलेली आणि एक गाडीला मारलेली. त्यानुसार आम्ही नियोजन केला, बोललो या मैदानावर पळू, गाडी एकदमच पळाली.
आणि बिंजोडला पण ही जोड आहे ना, बिंजोडलाच होतं, तिला जोड नाही होत. एक मैदान जोड झालं तर चार मैदान बिंजोडला होतं, असं वरदान आहे. वरदान मध्ये जोड आहे.
दादा, आज दादा, तुमचं नाव काय?
हा, मोनीची भरपूर मेहनत होती. लगातार ते झटका
कसं वाटतं दादा? काय सांगाल?
आणि आज खूप आनंद आलाय. वैभव शेठ मुठे यांचा महबूब 8001 आणि परेश शेठ भंडारी सोनारपाडा 5050. आधी आम्ही पहिल्यांदाच बैल पळवलाय या शर्यतीच्यात आणि पहिलाच नंबर मारलाय. आम्ही सर्व आणि सर्व आमचे मित्र कंपनी सर्व खुश आहेत. मला एक गावातून खूप जाम फोन येतो तुमच्या बद्दल.
आणि दादा, आज बुलेट घेऊन तुम्ही जाताना कसं वाटलं?
खूप आनंद होणार आहे.
तर गाईज, तुम्ही बघितला आता वरदानने फायनल मारली आणि त्याचा जल्लोष बी तुम्ही बघितलेला आहे. आता मुंबई महाराष्ट्र केसरी मैदान आपण इथे संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया पुढे.